हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा पौष्टिक असा डोसा किंवा धिरडही त्याला म्हणतात. सुरुवातीला डाळ मी स्वच्छ अशी तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता डाळ आपली भिजवण्यासाठी आपण त्यात कोमट पाणी घालणार आहोत, जेणेकरून डाळ आपली ही लवकर भिजेल. तुम्हाला हवं तर तुम्ही रात्रीच भिजवून ठेवू शकतात आणि वेळेवर भिजवायची असेल तर थोडं कोमट पाणी टाका. तीन तासात डाळ अगदी छान आपली भिजते. आता आपण याला हवं तेवढं पाणी त्यात टाकणार आहोत, डाळ भिजेल एवढं, आणि त्याला बाजूला ठेवणार आहोत तीन तासांसाठी, झाकून ठेवूया. त्यानंतर आपण बघूया आपली डाळ छान भिजली का. आता तीन तासांनंतर मी हे बघितलं तर डाळ अगदी छान आपली भिजलेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जास्त बारीकही डाळ आपली दळायची नाही आहे, वाटायची नाही आहे, थोडी जाडसर त्याला आपण वाटून घेणार आहोत. त्याचबरोबर लसूण आणि मिरची याची देखील मी यामध्ये भरड तयार करून घेणार आहे. आता डाळ आपली वाटून झाली आहे, त्यात मी घालणार आहे एक चमचा हळद, चवीनुसार मीठ. तुम्ही चवीनुसार मीठ त्यामध्ये घालायचं आहे. हे पिंक मीठ आहे म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल, तुम्ही आपलं रेग्युलर मीठ घातलं तरी चालेल. त्याचबरोबर लसणाची पेस्ट यामध्ये मी घातली आहे आणि मिरचीची पेस्ट. हे सगळं मिश्रण छान आपण मिक्स करून घेऊया आणि वरनं घालूया बारीक अशी कोथिंबीर. आता हे मिश्रण जर आपल्याला घट्ट वाटतंय, डोस्यासाठी हवं तसं मिश्रण थोडं पातळ लागतं तसं आपण करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी त्यात घालायचं आहे, डोसा तयार होईल इतकं. डोस्याचं जरा जास्त पातळ असतं, हे खूप पातळ करू नका, या कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे, म्हणजे आपले डोसे छान तयार होतील. आता तव्याला मी आधीच तेल लावून ग्रीस केलं आहे आणि त्याच्यावरती डोसा तयार करून घेतला आहे. छान असा कलर बदलला की त्याला आपण पलटून घेऊया आणि छान दोघं साईडने त्याला भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे छान टेस्टी आणि पौष्टिक असा आपला मूग डाळीचा डोसा किंवा धिरडे या ठिकाणी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या रेसिपीज नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.